नाशिक शहरात व परिसरात दैनंदिन घडणाऱ्या मोटरसायकल चोरी तसेच मोबाईल, लॅपटॉप चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याच्या दृष्टीने उपाययोजना करणे व आळा घालण्याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांनी गुन्हे शाखेला आदेश दिले होते. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट 2 कडील पोलीस हवालदार विशाल गांगुर्डे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार चोरीचा लॅपटॉप विक्री करण्याकरिता उपनगर नाका येथे येणार असल्याची गोपनीय माहिती प्राप्त झाल्याने सापळा लावून उमेश धोंगडेसह लॅपटॉप ताब्यात घेऊन अधिक चौकशी केली असता त्याच्या ताब्यातून TVS कंपनीची स्कूटी व TVS कंपनीची स्टार सिटी मोटरसायकल असा एकूण 90,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पुढील कारवाईसाठी अंबड पोलीस ठाणे येथे हजर केले आहे. सदरची कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2 कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन जाधव, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, पोलीस हवालदार प्रकाश भालेराव, शंकर काळे, विशाल गांगुर्डे, चंद्रकांत गवळी, पोलीस अंमलदार सोमनाथ जाधव, प्रवीण वानखेडे यांनी केले आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।